राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात विधानसभेचे वारे या ठिकाणी सुरू आहेत. शिर्डी मतदारसंघामध्ये देखील विधानसभेसाठी अनेक जे शिर्डी शिर्डी मतदारसंघातील जे नागरिक आहेत त्यांनी आपले मत या ठिकाणी या या शिर्डी मतदारसंघामध्ये नोंदवण्यास सुरुवात केली आहे. आपण जर बघितलं तर महायुतीकडून लाडकी बहीण जी काही योजना आणली होती त्या योजनेचा प्रतिसाद आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. आपण जर माझ्या आपण राहाता शहरामध्ये आहेत, या राहाता शहरामध्ये आपण जर बघितलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिलांची आपण गर्दी या ठिकाणी बघू शकतो की जो लाडक्या बहिणीचा जो इम्पॅक्ट आहे तो या ठिकाणी कुठेतरी बघायला मिळतो. आपण जर या ठिकाणी सर्वत्र जर बघितलं तर मोठ्या फक्त या ठिकाणी महिला यांची गर्दी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. म्हणजे कुठेतरी जी लाडकी बहीण योजना आहे ती या ठिकाणी म्हणजे जी लाडकी बहीण योजना त्यांनी महायुतीने जी आणली होती आपण बघायला मिळत म्हणजे कुठेतरी पुरुषांची संख्या कमी आहे, मात्र महिलांची संख्या या ठिकाणी बघायला मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर या शिर्डी मतदारसंघामध्ये जर आपण प्रतिस्पर्धी जे आहेत या ठिकाणी महाविकास आघाडीचे जे आहेत काँग्रेसच्या वतीने प्रतिभाताई घोगरे या ठिकाणी उपस्थित उमेदवारी करत आहेत, तर भाजपच्या भाजपकडून राधाकृष्ण विखे पाटील हे स्वतः या ठिकाणी उभे आहेत. म्हणजे गेल्या सात वर्षापासून राधाकृष्ण विखे पाटील यांनी या मतदारसंघामध्ये आमदारकी निवडले जातात, आता आठव्यांदा ते या ठिकाणी उभे राहिलेत. मात्र या ठिकाणी जे शिर्डी मतदारसंघातले जे मत मत मतदान करणारे जे मताधिकारी आहेत ते कशा पद्धतीने या ठिकाणी त्यांचा कौल कुणाकडे जाणार आहेत आपण ते या ठिकाणी ते बघणार आहोत. म्हणजे अनेक या ठिकाणी जर बघितलं आपण तर आरोप प्रत्यारोप दोघांवरती केले आहेत, तर राधाकृष्ण विखे पाटलांवरती आरोप केले गेले आहेत की या ठिकाणी दहशतवाद आहेत. तर राधाकृष्ण विखे पाटील देखील हा एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला होता की आम्ही जो या ठिकाणी जो मुद्दा उचलला आहे नागरिकांपर्यंत जात आहे तो तो कुठेतरी विकासाची भूमिका आम्ही या ठिकाणी घेऊन जातोय आणि आमच्या ज्या सरकारने जे आहे तर महिलांसाठी चांगलं कार्य या ठिकाणी केलं आहे त्या मुद्द्यावरती आम्ही लढत आहोत. मात्र आता नागरिकांचा कौल कुठं आहे तर महिलां महिलांसाठी जी योजना आणली होती त्या योजनेचा कौल कुठे जात आहेत हे सगळं बघणं गरजेचं आहे. News seventeen साठी अजय जाधव, राहाता.